सुरुवातीलाच बातमी आहे Chhagan Bhujbal यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यासंदर्भात. अंतरवालीमध्ये जेव्हा लाठी हल्ला झाला त्यावेळेस या लाठीमाराच्या वेळेस जरांगे त्या ठिकाणी हजर नव्हते असं मंत्री Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. छगन भुजबळांनी खळबळजनक दावा केलाय. Rohit Pawar आणि राजेश टोपेंनी जरांगेंना आणून बसवलं असं सुद्धा भुजबळांनी म्हटलंय. Chhagan Bhujbal यांनी दोघांवर गंभीर आरोप केलेत. Rohit Pawar आणि राजेश टोपे यांच्यावर Chhagan Bhujbal यांनी आरोप केलेत. ज्यावेळेस अंतरवालीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यांना राजेश टोपे आणि Rohit Pawar या दोघांनी आणून बसवलं असं भुजबळांनी म्हटलंय.
त्यावेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक Rohit Pawar यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, Rajesh Topi, ह्या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं.
तर अंतरवालीमध्ये ज्यावेळेस लाठी हल्ला झाला होता त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी नव्हते असा खळबळजनक दावा Chhagan Bhujbal यांनी केलाय. तर Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी जरांगेंना त्या ठिकाणी आणून बसवलं असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. राजेश टोपे आणि Rohit Pawar यांच्यावर छगन भुजबळांनी आरोप केलाय. मराठ्यांचं आंदोलन अंतरवालीमध्ये होतं त्यावेळेस त्या ठिकाणी पोलिसांकडून लाठी हल्ला झाला होता, मात्र त्यावेळेस जरांगे आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित नव्हते असं खळबळजनक दावा Chhagan Bhujbal यांनी केलाय. छग जरांगेंना त्यावेळेस Rohit Pawar आणि राजेश टोपे यांनी आणून बसवलं असं सुद्धा म्हणत Chhagan Bhujbal यांनी राजेश टोपे आणि Rohit Pawar या दोघांवर आरोप केलाय. मराठ्यांचं मराठा आरक्षणासाठी अंतरवालीमध्ये आंदोलन सुरू होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांकडून लाठी हल्ला झाला होता. याबाबत मंत्री Chhagan Bhujbal यांनी खळबळजनक दावा केलाय. ज्यावेळेस हा लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे तिथे आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित नव्हते असं भुजबळांनी म्हटलंय. तर त्यांना राजेश टोपे आणि Rohit Pawar या दोघांनी तिथे आणून बसवलं आणि त्यानंतर शरद पवारांना तिथे बोलावलं गेलं असं सुद्धा Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. Chhagan Bhujbal यांनी राजेश टोपे आणि Rohit Pawar या दोघांवर गंभीर आरोप केलाय. दरम्यान आता Chhagan Bhujbal यांच्या या आरोपावरती राजेश टोपे, Rohit Pawar काही उत्तर देतात का हे बघावं लागेल. मात्र मंत्री Chhagan Bhujbal यांनी राजेश टोपे आणि Rohit Pawar यांच्यावर गंभीर आरोप केलाय. ज्यावेळेस लाठी हल्ला अंतरवालीमध्ये झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यांना नंतर तिथे आणून बसवलं असं भुजबळांनी म्हटलंय. त्यानंतर हे प्रकरण प्रचंड तापलं होतं.
जवळपास पुढचे दीड ते दोन वर्ष या संदर्भात मराठा आरक्षणावरती जरांगे ठाम आहेत, आंदोलन करतायत. मात्र ज्यावेळेस अंतरवालीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते असा खळबळजनक दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे. आता या त्यांच्या दाव्यावर Rajesh Topi आणि Rohit Pawar काय उत्तर देतात ते बघावं लागेल. तसंच जरांगे सुद्धा Chhagan Bhujbal यांनी केलेल्या या खळबळजनक दाव्यावरती काय उत्तर देत आहेत हे बघावं लागेल. मात्र Chhagan Bhujbal यांनी जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते असा खळबळजनक दावा केलाय, तर Rajesh Topi आणि Rohit Pawar यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केलाय. Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी जरांगेंना त्या ठिकाणी आणून बसवलं असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. मात्र Chhagan Bhujbal यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर आणि Rajesh Topi, Rohit Pawar यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपानंतर राजकारण मात्र आता तापलंय. यावर आता Rajesh Topi, Rohit Pawar आणि मनोज जरांगे काय उत्तर देत आहेत हे बघावं लागेल. मात्र Chhagan Bhujbal यांनी हा खळबळजनक दावा केलाय. आपल्यासोबत जरांगे समर्थक गंगाधर कालकुटे जोडलेले आहेत. गंगाधरजी, मंत्री Chhagan Bhujbal यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. ज्यावेळेस अंतरवालीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यांना त्यानंतर Rohit Pawar आणि Rajesh Topi यांनी त्या ठिकाणी आणून बसवला असा खळबळजनक दावा केलाय.
नाही, हे फार चुकीचं आहे. Chhagan Bhujbal हे मराठा द्वेषी आहेत, त्यांना मराठा द्वेषानं पछाडलेलं आहे आणि जाणून बुजून अखंड मराठा समाजाला आणि संघर्ष योद्धा मनोज दादांना बदनाम करायचं षडयंत्र खूप मोठं भुजबळांनी या महाराष्ट्रात रचलेलं आहे आणि ते असे अधूनमधून आरोप करत असतात आणि सगळ्या जनतेला माहित आहे, सहा कोटी मराठा समाजाला माहित आहे Chhagan Bhujbal हे मराठा द्वेषी आहेत. मराठा समाजाचं आरक्षण याच्या अगोदरचंही छगन भुजबळांनीच घालवलेलं आहे. याच्या अगोदरही छगन भुजबळांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात दहा बारा तेरा टक्के आणि जे दिलं होतं त्याच्या विरोधातली याचिका करणाराचा सत्कारही भुजबळांनी केलाय. त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस मराठा समाजाला आरक्षण देण्याची वेळ येते त्या त्यावेळेस Chhagan Bhujbal हे जाणून बुजून मराठा आरक्षणाच्या विरोधात आडवं येत असतात.
जी मात्र आता Chhagan Bhujbal यांनी हा जो खळबळजनक दावा केलाय गंगाधरजी, तर यांना तुम्ही पुराव्यानिशी काही उत्तर देणार आहात काय?
लवकरच आम्ही सगळे पुरावे समोर आणू, यात काही तथ्य नाही. आमचा ना महाविकास आघाडी ना महायुती या कुणाशीही संबंध नाही. आम्ही फक्त मराठा समाजाशी बांधील आहोत आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांचा सहा कोटी मराठ्यांवर विश्वास आहे आणि मराठा समाजाचा मनोज दादांवरती विश्वास आहे.
जी
त्यामुळे मराठा समाज आणि मनोज दादांना वेगळं करण्याचं षडयंत्र Chhagan Bhujbal आणि काही लोकांकडून केलं जात आहे. परंतु लवकरच आम्ही या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करणार आहोत आणि Chhagan Bhujbal कसे खोटं बोलतात हे आम्ही पुराव्यानिशी सिद्ध करू.
जी आणि गंगाधरजी, यावर आता Chhagan Bhujbal यांनी हा जो खळबळजनक दावा केलेला आहे यावर जरांगे स्वतः उत्तर देतील?
नक्की आम्ही तुमच्या भावना दादांपर्यंत पोहोच करू. बाकीच्या मिटिंगा आहेत, बाकी भरपूर कामं आहेत, त्यामुळे दादांपर्यंत तुमचा निरोप नक्की पोहोचू आणि दादा नक्की याला येणाऱ्या काळात उत्तर देतील.
ठीक आहे,
आणि छगन भुजबळांच्या प्रत्येक गोष्टीला आतापर्यंत दादांनी उत्तर दिलंय, सप्रमाण मुद्द्यासहित सगळ्या पुराव्यानिशी उत्तर दिलेलं आहे. छगन भुजबळांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. ते नाशिकला येवल्यात निवडून येऊ शकत नाहीत किंवा त्यांच्यामुळं त्यांच्या पक्षाला आणि अनेक लोकांना आता फटका बसणार आहे निवडणुकीच्या माध्यमातून आणि बाकीही अनेक बाबतीत. त्यामुळे जाणून बुजून Chhagan Bhujbal बिथरल्यासारखे असे चुकीचे आरोप करत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद जी गंगाधरजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपल्यासोबत राष्ट्रपा नेता महेश तपासेजी सुद्धा जोडलेले आहेत. महेशजी, मंत्री Chhagan Bhujbal यांनी एक खळबळजनक दावा केलाय. ज्यावेळेस अंतरवालीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते आणि तुमच्या पक्षाच्या दोन नेत्यांवर गंभीर आरोप केलाय. Rajesh Topi आणि Rohit Pawar यांनी त्यानंतर या जरांगेंना त्या ठिकाणी आणून बसवलं असा खळबळजनक गंभीर आरोप केलेला आहे. यावर आपण उत्तर काय द्याल?
मला समजत नाही, भुजबळ साहेबांना एवढे महिने गेल्यानंतर हा हे तत्वज्ञान कुठनं त्यांना आठवलं? Rohit पवारांचं अचानक नाव घेणे, त्याच्यानंतर राजेश भैया टोपेंचं अचानक नाव घेणे, एकंदरीतच लोकसभाची निवडणूक झाली, त्यांना आता त्याला ती निवडणूक होऊन दोन महिने आटपले तरी देखील त्यांना अजून लक्षात कसं आलं नाही या सगळ्या गोष्टी होत असताना.
हम्म
त्याच्यामुळे हे काय, हे पॉलिटिकल स्टंट आहे, it has no relevance.
जी, मात्र महेशजी, तुमच्या दोन नेत्यांवर, महत्वाच्या दोन नेत्यांवर त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे, याला तुम्ही उत्तर देणार आहात काय?
नाही नाही, या आरोपाला काही तथ्य नाही, बिन डोक्याचं हे आरोप आहे, त्याच्यामुळे ह्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. जे काय उत्तर द्यायचं असेल ते जरांगे पाटील उत्तर देतील. त्यांच्या प्रोग्रामवर लाठीचार्ज झाला, तो लाठीचार्ज देवेंद्र फडणवीस यांनी करायला लावला, त्याच्यावर भुजबळ साहेब काय बोलत नाही ना? सरकारमध्ये तुम्ही बसलेले आहात, तुम्ही देवेंद्र फडणवीसचं नाव घेऊन का सांगत नाही की देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आंदोलकांवर लाठीचार्ज करायला लावला?
जी, मात्र महेश, त्यांचा असा आरोप आहे की जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, तर या संदर्भात काही पुरावे सादर करणार राशपा?
ज्यांनी आरोप केले त्यांनी पुरावे बोलवायचे आणि हे काय कोर्ट कचेरीचा विषय नाहीये.
जी
त्या ठिकाणी सामान्यपणे मराठा समाजाचे आंदोलक मराठा आरक्षणासाठी जर तिथे बसलेले असतील त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी लाठीचार्ज करायला लावला, हे तुम्हाला माहिती. त्या दिवशी मारा मुंबईच्या त्या बीकेसीच्या कुठल्या हॉटेलमध्ये इंडिया अलायन्सची बैठक देखील होती. पवार साहेब दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जालन्याला गेले, हेही तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आतापर्यंत शासन पूर्णपणे असंवेदनशीलता मराठा आरक्षणाच्या बाबतीत दाखवत होती.
जी
त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने सूत्र आले, म्हणजे पवार साहेब तिथे गेल्यानंतर, पवार साहेब जरांगेंना भेटल्यानंतर बाकीचे सूत्र आले. सरकारला लक्षात आलं की मराठा समाजासारखा एक अग्रेसिव्ह समाज, एक भूमिपुत्र समाज, एक न्याय मागणारा समाज, एक शांतिप्रिय समाज याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, हे नंतर कळालं. आता भुजबळ साहेब चार महिन्यानंतर काय बोलत असेल त्याला काय फारसा अर्थ नाही.
विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा आरोप केला असं वाटतंय आपल्याला?
नक्कीच कुठेतरी राजेश भैया टोपे आणि Rohit Pawar यांची क्रेडिबिलिटी कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. एकंदरीत मराठा समाजाला म्हणजे जरांगे जरांगेवर हा प्रश्न उपस्थित करण्याचा भुजबळांचा प्रयत्न आहे. त्याच्यातनं त्यांना काय साध्य करायचं मला माहिती नाही, परंतु ठीक आहे, तुमच्याकडे काय इनपुट्स होते तर तुम्ही लाठी हल्ला झाल्यानंतर ताबडतोब बोलायला पाहिजे होतं ना, चार महिन्यानंतर बोलून काय अर्थ आहे?
जी धन्यवाद महेशजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर Chhagan Bhujbal यांनी जो गंभीर आरोप केलेला आहे Rajesh Topi आणि Rohit Pawar यांच्याबाबत तो ऐकूयात.
ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
तर Rohit Pawar आणि Rajesh Topi यांना यांच्यावर Chhagan Bhujbal यांनी गंभीर आरोप केलेला आहे. ज्यावेळेस अंतरवालीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यांना त्यानंतर तिथे आणून बसवलं आणि Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी जरांगेंना त्या ठिकाणी आणून बसवलं असा खळबळजनक दावा, गंभीर आरोप Chhagan Bhujbal यांनी Rajesh Topi आणि Rohit Pawar यांच्यावर केलाय. मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू होतं, आंतरवाली सराटी या ठिकाणी ते आंदोलन सुरू होतं आणि त्यावेळेस तिथे लाठी हल्ला झाला होता. मात्र ज्यावेळेस लाठी हल्ला झाला त्यावेळेस त्या ठिकाणी जरांगे उपस्थित नव्हते, त्यांना त्यानंतर Rohit Pawar आणि Rajesh Topi या दोघांनी तिथे आणून बसवलं असा गंभीर आरोप Chhagan Bhujbal यांनी Rajesh Topi आणि Rohit Pawar यांच्यावर केला. तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. आता या दाव्यावर काय उत्तर येते ते बघावं लागेल. मात्र मंत्री Chhagan Bhujbal यांनी हा खळबळजनक दावा केला, ज्यावेळेस अंतरवाली सराटी या ठिकाणी लाठी हल्ला झाला आंदोलकांवर त्यावेळेस त्या ठिकाणी जरांगे उपस्थित नव्हते असा खळबळजनक दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलाय. तर जरांगेंना त्यानंतर Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी आणून बसवलं असं म्हटलंय आणि मंत्री Chhagan Bhujbal यांनी Rajesh Topi आणि Rohit Pawar यांच्यावर गंभीर आरोप केलाय. आता मंत्री Chhagan Bhujbal यांच्या या आरोपांना Rajesh Topi आणि Rohit Pawar काय उत्तर देतात ते बघावं लागेल. तसंच जरांगे सुद्धा या बाबतीत काय बोलतात ते बघावं लागेल. मात्र जरांगे समर्थकांनी याबाबतचे आम्ही पुरावे सादर करू आणि Chhagan Bhujbal यांना उत्तर देऊ असं जय महाराष्ट्रावर बोलताना म्हटलंय.
तर राष्ट्रपतीचे प्रवक्ते यांनी सुद्धा या आरोपात काहीच तथ्य नाही अशी भूमिका मांडली आहे. मात्र मंत्री Chhagan Bhujbal यांनी हा खळबळजनक दावा केलाय. अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांचं मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू होतं, त्यावेळेस या आंदोलनाच्या ठिकाणी लाठी हल्ला झाला होता. मात्र हा लाठी हल्ला ज्या वेळेस झाला त्यावेळेस त्या ठिकाणी जरांगे हे उपस्थित नव्हते. त्यांना त्यानंतर Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी आणून बसवलं असा खळबळजनक दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलाय. तर राष्ट्रपतीचे नेते Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांवर गंभीर आरोप Chhagan Bhujbal यांनी केलाय. त्यामुळे आता छगन भुजबळांच्या या आरोपांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून काय उत्तर येत आहे हे बघावं लागेल. तर जरांगे समर्थकांनी त्यांची भूमिका मांडताना याबाबतचे पुरावे सादर करू असं म्हटलेलं आहे. मंत्री Chhagan Bhujbal यांच्या या आरोपांना त्यांनी उत्तर दिलंय. तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनासंदर्भात एक खळबळजनक दावा केलेला आहे. ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस त्या लाठी हल्ल्याच्या वेळेस तिथे जरांगे हे उपस्थित नव्हते. त्यांना त्यानंतर Rajesh Topi आणि Rohit Pawar या दोघांनी आणून बसवलं असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. तर Chhagan Bhujbal यांच्या या दाव्यानंतर जरांगे समर्थकांनी जय महाराष्ट्रावर प्रतिक्रिया दिलेली आहे. Chhagan Bhujbal यांच्या दाव्यात काहीच तथ्य नाही, या संदर्भात आम्ही पुरावे सादर करू. त्यावेळेस जरांगे त्या ठिकाणी उपस्थित होते, या संदर्भातील पुरावे सादर करू असं जरांगे समर्थकांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी सुद्धा हे केवळ विधानसभा निवडणुका तोंडावरती आहे त्या पार्श्वभूमीवर Chhagan Bhujbal यांनी केलेला हा गंभीर आरोप आहे असं म्हटलंय. आपल्यासोबत ओबीसी नेता लक्ष्मण हाकेजी सुद्धा जोडलेले आहेत. लक्ष्मण हाकेजी, मंत्री Chhagan Bhujbal यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस त्या ठिकाणी जरांगे उपस्थित नव्हते असा हा खळबळजनक दावा आहे. तुमची या संदर्भात काय माहिती आहे?
हे बघा, Rohit Pawar असतील किंवा पवार साहेब असतील, ज्यावेळी अंतरवली सराटीमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आणि त्या पूर्ण महाराष्ट्रानं पाहिल्या, भुजबळ साहेब मंत्री महोदय आहेत, निश्चित त्यांच्याकडे काही माहिती असल्याशिवाय ते बोलणार नाहीत.
हम्म
परंतु याच्याही पलीकडे जाऊन माझं असं म्हणणं आहे की रोहितदादा पवार असतील किंवा शरदचंद्रजी पवार, जरांगे सारख्या माणसाला जो काय म्हणणं मागतोय किंवा तो कायदेशीर बोलतोय का का बेकायदेशीर बोलतोय, या सगळ्या गोष्टी न पाहता नेहमी जरांगेंना सपोर्ट करण्याचं काम रोहितदादा पवारच्या टीमनं आणि शरदचंद्रजी पवारांनी केलेलं आहे. त्यांनी दगडफेक केली का नाही केली याच्यापेक्षा त्यांनी महाराष्ट्रामधलं जे एक वातावरण दूषित करण्याचं काम मनोज जरांगे करतात त्याला सपोर्ट करण्याचं काम मात्र निश्चित शरदचंद्रजी पवार आणि रोहित पवारांनी केलंय असं माझा माझाही आरोप त्यांच्यावरती आहे.
जी, मात्र Chhagan Bhujbal यांनी जरांगे त्यावेळेस उपस्थित नव्हते असा खळबळजनक दावा केला आहे. या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आहे का?
हम्म, आमच्याकडे माहिती असायचं काही प्रश्न उद्भवत नाही, परंतु भुजबळ साहेब मंत्रिमंडळामध्ये आहेत, सरकारनं गृह खात्याला त्यांनी तशी माहिती द्यावी आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे.
जी. हम्म
आणि घाबरू नये महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधव आणि मराठा बांधव मतासाठी निवडणुकीसाठी कुठल्याही मंत्र्यानं अथवा गृह खात्यानं अथवा डिपार्टमेंटनं कुणीही घाबरू नये. वास्तव वास्तव परिस्थिती समोर आली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी या गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण पहिल्यापासून आणि फक्त अंतरवाली सराटीचाच विषय नाही, बीडमध्ये जी काही घरं टार्गेट करण्यात आली त्याच्या पाठीमागं कोण आहे याची सुद्धा याचा सुद्धा सोक्षमोक्ष लागला पाहिजे.
हम्म जी.
मग त्यामध्ये कोणीही असोत महाराष्ट्रामधले, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
जी. मात्र मंत्री Chhagan Bhujbal यांनी Rohit Pawar आणि Rajesh Tope यांच्यावर हा गंभीर आरोप केल्यानंतर राशपकडून अशी भूमिका मांडण्यात आलेली आहे की हा आरोप तेव्हाच का केला नाही, आता का केला जातोय निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, असे कमेंट्स समोर येतात असं म्हटलं गेलंय.
हे बघा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तर जरांगेंनी खूप काही केलेलं आहे.
हम्म
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर बैठका घेतलेल्या आहेत, संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय आणि त्याचा फायदा शरदचंद्रजी पवार आणि Rohit Pawar आणि Rajesh Tope यांच्या आघाडीला, यांच्या पक्षाला झालेला आहे. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर आल्यानंतर कोण कसं वागतं आणि काय वागतं ते त्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
हम्म जी
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद लक्ष्मण हाकेजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.